नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. तेरा अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या लेकींना आमदारांनी दिले तीन लाख पंचवीस हजार. विवाहासाठी प्रत्येकी पंचवीस हजारप्रमाणे मदत करत दिला आधार. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अल्पमानधनात कर्तव्य बजावणाऱ्या चाळीसगाव तालुक्यातील आशा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सन्मानार्थ भाऊ या नात्याने आमदार मंगेश चव्हाण व पत्नी शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्ष प्रतिभा चव्हाण यांच्या माध्यमातून मागील तीन महिन्यात झालेल्या तेरा विवाहासाठी प्रत्येकी पंचवीस हजारप्रमाणे तीन लाख पंचवीस हजारांचा आहेर देण्यात आला. कार्यक्रम घेत या कार्यक्रमाच्या परिवारात तेरा लग्न झाले, त्यासाठी प्रत्येकी पंचवीस हजाराप्रमाणे तीन लाख पंचवीस हजारांचा आहेर दिला. यावेळी साहेबराव घोडे, देवयानी ठाकरे, पोपट भोळे, के बी साळुंके माता बालकांच्या आरोग्याची काळजी घेणारे या कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची जबाबदारी घेत आशा अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात येईल असे त्यांनी जाहीर केले. शिवाय प्रत्येकाच्या मुलांचे लग्न मंगल कार्यालयात चाळीसगाव शहरात व्हावे अशी इच्छा असते, परंतु शक्य होत नाही. त्यासाठी या कर्मचाऱ्यांच्या मुलामुलींच्या लग्नासाठी मंगल कार्यालयाचा पंचवीस ते तीस हजाराचा खर्च वाचावा म्हणून चाळीसगाव शहराजवळ खडकी बुद्रुक येथे चार ते पाच हजार रुपयात लग्नासाठी मंगल कार्यालय शिवनेरी फाउंडेशनतर्फे उपलब्ध करून दिले जाईल अशी घोषणाही त्यांनी केली. संजय पाटील, प्राचार्य सुनील निकम यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान आमदार चव्हाण यांनी एक भाऊ म्हणून मी नेहमी या बहिणीच्या सुखदुःखात सहभागी असतो. या नात्याची जाणीव ठेवत गेल्या चार वर्षात मी एकशे चार भाचींच्या लग्नात मामांचा आहेर म्हणून पंचवीस हजारप्रमाणे सव्वीस लाख रुपये आहेर दिल्याचे सांगितले. शासनाच्या शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमात चाळीसगाव तालुक्यात पन्नासहून अधिक अंगणवाडी सेविका मदतनीस यांची भरती करण्यात आली. एक एप्रिलपासून त्या रुजूही झाल्या असेही त्यांनी सांगितले. प्रास्ताविक संगीता गावली यांनी केले. सूत्रसंचलन प्रदीप देसले यांनी केले तर आभार ॲड सुलभा पवार यांनी मानले. आरोग्य शिबिर घेणार अन अल्पदरात मंगल कार्यालय उपलब्ध होणार.